राजकारणातील महिलांच्या कर्तृत्वाचा इतिहास वेळोवेळी साक्षीदार आहे. जगभरातील सामर्थ्यवान राजकीय महिलांनी गरज पडेल तेव्हा अनेकदा राजकीय राजदंड आपल्या हातामध्ये घट्ट धरलाय. भारताने वेळोवेळी अशा प्रभावशाली राजकीय महिला व्यक्ती पाहिलेल्या आहेत. त्यांच्या योजना आणि राजकीय वैशिष्ट्यांचं अनेकांनी कौतुकही केलंय. देशाच्या विकासातील त्यांचं योगदान कधीही नजरेआड करता येणार नाही. भारतामध्ये अनेक महिलांनी आपल्या कर्तृत्वाने वेळोवेळी राजकीय आयाम बदलले आहेत. यामध्ये स्वर्गीय Indira gandhi यांनी पंतप्रधानपदी असताना आपल्या कुशाग्र बुद्धिमत्तेनं 1971च्या युद्धात पाकिस्तानला धूळ चारली होती. तर प्रतिभाताई पाटील या देशातील सर्वोच्च पद असलेल्या राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचल्या. वर्तमानामध्येही निर्मला सीतारामन देशाचं अर्थमंत्रीपद सांभाळतात. स्मृती इराणी केंद्रीय मंत्री आहेत. mamata banerji पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत. अशा अनेक महिलांच्या कर्तृत्वाची झेप भारतीयांनी पाहिली आहे. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने राजकारणातल्या भारतीय रणरागिणींविषयी थोडक्यामध्ये जाणून घेऊयात. भारतीय राजकारणातील प्रभावी महिला ज्यांच्याशिवाय भारताचं राजकारण पूर्ण होत नाही अशा महिलांमध्ये पहिलं नाव समोर येतं ते Indira gandhi यांचं. Indira gandhi अगदी सुरुवातीपासूनच स्वातंत्र्य लढ्यात सक्रिय होत्या. बालपणीच त्यांनी बाल चरखा संघाची स्थापना केली होती. Indira gandhi यांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतल्यामुळे सप्टेंबर 1942 मध्ये त्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. 1947 मध्ये त्यांनी महात्मा गांधीजींच्या मार्गदर्शनाखाली दिल्लीतील दंगलग्रस्त भागामध्ये काम केलं. 1958 मध्ये त्यांची काँग्रेसच्या केंद्रीय संसदीय मंडळाच्या सदस्य म्हणून नियुक्ती करण्यात आली. त्या काँग्रेसच्या राष्ट्रीय एकात्मता परिषदेच्या उपाध्यक्षा आणि 1956 मध्ये युवक congress आणि काँग्रेसच्या महिला विभागाच्या अध्यक्षा झाल्या. 1959 ते 1960 या काळात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या त्या अध्यक्ष होत्या. 1966 ते 1964 या काळामध्ये त्या माहिती आणि प्रसारण मंत्री होत्या. त्यानंतर जानेवारी 1966 ते मार्च 1977 या काळात त्या भारताच्या पंतप्रधान होत्या. त्यांनी 5 सप्टेंबर 1967 ते 14 फेब्रुवारी 1969 पर्यंत परराष्ट्र मंत्रालयाचा अतिरिक्त कार्यभार सांभाळला. पुढे जून 1970 ते नोव्हेंबर 1973 पर्यंत गृह मंत्रालयाचा कारभार सांभाळला. 14 जानेवारी 1980 रोजी त्या पुन्हा पंतप्रधान झाल्या. त्यावेळी त्यांनी नियोजन आयोगाचं अध्यक्षपदही स्वतःकडे ठेवलं. Indira gandhi या भारताच्या पहिल्या आणि एकमेव महिला पंतप्रधान आहेत. हरित क्रांती, खासगी बँकांचं राष्ट्रीयकरण, सिमला करारामुळे बांगलादेशाचं उदारीकरण, अवकाशात पहिला माणूस पाठवणं आणि परकीय धोरणं सुलभ करणं यातून त्यांचं नेतृत्व दिसून येतं. 1984ला Indira gandhi यांची हत्या करण्यात आली.
दुसरी प्रभावी महिला म्हणून नाव पुढे येतं ते सुचेता कृपलानी यांचं. सुचेता कृपलानी या एक भारतीय स्वातंत्र्य सैनिक आणि राजकारणी होत्या. उत्तर प्रदेशच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून कृपलानी यांच्याकडे पाहिलं जातं. भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करणाऱ्या संविधान सभेचा भाग असलेल्या 15 महिलांमध्ये त्या देखील एक होत्या. 1940 मध्ये त्यांनी ऑल इंडिया महिला काँग्रेसची स्थापना केली. 1948 मध्ये विधानसभा निवडणुकीत त्या पहिल्यांदा निवडून आल्या. तसंच संसदेमध्ये वंदे मातरम गाण्याचा पहिला मान त्यांनाच मिळाला होता. भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती होऊन इतिहास रचणाऱ्या प्रतिभाताई पाटील हे देखील असंच एक व्यक्तिमत्व आहे, ज्यांच्यावर प्रत्येक भारतीयाला अभिमान आहे. त्या स्वतंत्र भारताच्या सर्वोच्च पदावर विराजमान होणाऱ्या पहिल्या महिला राष्ट्रपती आणि देशाच्या 12व्या राष्ट्रपती आहेत. या व्यतिरिक्त राजस्थानच्या राज्यपाल, राज्यसभा सदस्य आणि महाराष्ट्र सरकारमध्ये कॅबिनेट मंत्री म्हणून देखील त्यांनी काम केलेलं आहे. तर भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांमध्ये सुषमा स्वराज यांचं नाव नेहमीच आघाडीवर राहील. सर्वोच्च न्यायालयाच्या माजी अधिवक्ता सुषमा स्वराज नरेंद्र मोदी यांच्या पहिल्या सरकारमध्ये भारताच्या परराष्ट्र व्यवहार मंत्री होत्या. इंदिरा गांधींनंतर हे पद भूषवणाऱ्या त्या दुसऱ्या महिला आहेत. त्या 7 वेळा खासदार आणि 3 वेळा विधानसभेच्या सदस्य म्हणून निवडून आल्या. 1998 मध्ये त्या दिल्लीच्या 5व्या आणि पहिल्या महिला मुख्यमंत्री झाल्या. mamata banerji या देखील भारतीय राजकारणातील प्रभावी व्यक्तिमत्व आहेत. 1997 मध्ये त्यांनी तृणमूल congress या पक्षाची स्थापना केली. पश्चिम बंगालच्या पहिल्या महिला मुख्यमंत्री म्हणून mamata banerji काम करत आहेत. त्या देशाच्या पहिल्या महिला रेल्वे मंत्री देखील होत्या. देशातल्या प्रभावशाली महिलांमध्ये जयललिता यांची देखील गणती होते. तामिळनाडूच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा जयललिता यांनी 5 वेळा सांभाळली. अम्मा उर्फ जयललिता यांनी तामिळनाडूमध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. आपल्या कारकिर्दीत अनेक हिट चित्रपट देणाऱ्या आणि लाखो चाहत्यांच्या हृदयावरती राज्य करणाऱ्या जयललिता राजकारणात येण्याआधी एक यशस्वी अभिनेत्री होत्या. 1983 मध्ये जयललिता यांना अण्णा द्रमुक पक्षाच्या प्रचार सचिव बनवण्यात आलं. त्यांची इंग्लिश भाषा चांगली असल्यानं जयललिता यांनी राज्यसभेत जावं अशी MG Ramachandran यांची इच्छा होती. MG Ramachandran हेच त्यांचे राजकीय गुरु होते. रामचंद्रन यांच्या मृत्यूनंतर जयललिता अण्णा द्रमुकच्या सर्वेसर्वा बनल्या आणि 1991 मध्ये प्रथमच तमिळनाडूच्या मुख्यमंत्री बनल्या. 25 वर्ष राज्य करणाऱ्या जयललिता यांना देवस्थानी मानून लोक त्यांची पूजा करत असत. तर मायावती यांना भारतातील सर्वात शक्तिशाली दलित नेत्या मानलं जातं. त्यांनी 4 वेळा उत्तर प्रदेशचं मुख्यमंत्रीपद भूषवलंय. सध्या त्या बहुजन समाज पक्षाच्या अध्यक्ष आहेत. भारतातील सर्वात तरुण महिला मुख्यमंत्री आणि पहिल्या दलित मुख्यमंत्री होण्याचं श्रेय मायावतींनाच जातं. राजकीय सत्तेत त्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागलाय.
सत्तेवर येण्यापूर्वी त्या शिक्षिका होत्या. शिक्षिका म्हणून काम करत असताना त्यांची भेट काशीराम यांच्याशी झाली. त्यानंतर मायावतींचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. काशीराम यांचा प्रभाव पाहून मायावतींच्या वडिलांना आनंद झाला नाही. त्यांच्या वडिलांनी काशीराम यांच्या पावलावरती पाऊल ठेवण्यास नकार दिलेला होता. परंतु मायावती यांनी वडिलांचं म्हणणं न ऐकता काशीराम यांच्या सामाजिक कार्यामध्ये सहभागी झाल्या आणि तिथूनच त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली आणि पुढे 4 वेळा त्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या. देशाच्या अर्थमंत्रीपदाचा कारभार सांभाळणाऱ्या निर्मला सीतारामन या पहिल्या महिला आहेत. याआधी देशाच्या पहिल्या महिला संरक्षण मंत्री होण्याचा मान देखील त्यांच्याच नावावरती आहे. sonia gandhi या देखील एक प्रभावशाली महिला राजकारणी आहेत. राजीव गांधी यांच्यासोबत लग्न केल्याच्या नंतर sonia gandhi यांनी भारतामध्येच राहणं पसंत केलं होतं. पंतप्रधानपदी असताना राजीव गांधी यांची हत्या झाल्यानंतर देखील त्यांनी भारत सोडण्याचा विचार केला नाही. काँग्रेसची धुरा आपल्या खांद्यावर घेत आपल्या पतीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी संपूर्ण आयुष्य झोकून दिलं. congress अध्यक्ष म्हणून sonia gandhi यांचा कार्यकाळ सर्वात मोठा काळ आहे आणि संयुक्त पुरोगामी आघाडीचं अध्यक्षपदही sonia gandhi यांनी भूषवलं आहे. वसुंधरा राजे या एक प्रभावशाली महिला राजकारणी आहेत. राजघराण्याची पार्श्वभूमी असलेल्या वसुंधरा राजे यांनी 2 वेळा राजस्थानचं मुख्यमंत्रीपद सांभाळलेलं आहे. तसंच वाजपेयी सरकारच्या काळात त्या केंद्रामध्ये मंत्री होत्या. राजस्थानमध्ये त्यांना मोठ्या प्रमाणावरती जनसमर्थन आहे. तर महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपद बदलाच्या हालचाली सुरू झाल्या की ज्या नाव समोर येतं त्यामध्ये supriya sule यांचं नाव नेहमीच अग्रक्रमावर असतं. 2006 साली त्यांची राज्यसभा सदस्य म्हणून बिनविरोध निवड झाली. 2009 मध्ये त्यांनी बारामतीतून 3 लाखांहून अधिक मतांनी विक्रमी विजय मिळवला. 2014 आणि 2019 मध्येही त्या खासदार म्हणून निवडून आल्या. 2009 ते 2024 या काळात सुप्रिया सुळेंचं राजकारण हे राज्याच्या राजकारणात दखल घेण्यासारखं ठरलं. महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपच्या नेत्या Pankaja munde यांचं नाव देखील प्रभावशाली महिला नेत्यांच्या यादीमध्ये घ्यावं लागेल. लोकनेते गोपीनाथ मुंडे यांचा राजकीय वारसा पुढे नेण्याचं त्या काम करत आहेत. 2014 मध्ये सत्तेत आलेल्या भाजपा शिवसेना महायुतीच्या सरकारमध्ये त्या मंत्री होत्या. त्यांचा 2019 मध्ये पराभव होऊनही त्यांची क्रेज कमी झाली नाही. आत्ताच्या लोकसभा निवडणुकीसाठी त्यांची बीड लोकसभा मतदारसंघाच्या भाजपच्या उमेदवार म्हणून चर्चा सुरू आहे. भारतीय राजकारणातल्या या प्रभावशाली महिलांच्या राजकीय कारकिर्दीविषयी थोडक्यात आपण जाणून घेतलंय. याविषयी आपलं मत व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर फॉर the पीपलला सबस्क्राईब करा, लाईक व फॉलो करा.